नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर नुकतीच आता जन्माष्टमी झालेली आहे, तर त्याच निमित्त मृगांकच्या शाळेमध्ये होता कार्यक्रम आणि त्यासाठी मला मृगांकला कृष्ण बनवायचं होतं. बऱ्याचशा शाळेमध्ये कार्यक्रम झालेला आहे, पण मृगांकच्या शाळेमध्ये थोडा लेट घेतलेला होता, तर त्यासाठीच मी त्याला आता इथे धोतर नेसवत आहे. तर ते धोतर बघा मी कसं नेसवते आहे. साडी माझी त्याला खूपच लांब पडत होती, कारण आपली साडी जी आहे ती पाच मीटर असते, तर लहान मुलांना ती लांब पडते. तर, तर सर्वात आधी मी मधोमध साडी घेतलेली आहे आणि गाठ पाळून घेतली आणि दोन्हीही पदर जे आहे ते पायाखालून काढून मागून समोर घेऊन असे ते छान मिऱ्या करून खोचलेले आहे. आणि उरलेली जी साडी आहे तर आपण ओढणी वगैरे कृष्णाला देतो वरून खांद्यावर, तर ओढणी वगैरे जर आपल्याकडे नसली तर हे पदर जे आहे उरलेले ते आपण असे करून इथे व्यवस्थित स्टिच करून घेऊ शकतो. पण माझ्याकडे जे आहे ते ओढणी होती, तर, तर मी आता हे असं कमरेला बांधून घेतलेलं आहे आणि त्याला लाल ओढणी खांद्यावर देणार आहे. धोतर घालणं खूप सोपं आहे आणि खूप छान दिसतं धोतर, याच्यामुळे पायसुद्धा दिसत नाही. तर आ-, तुमच्याकडे जर ओढणी वगैरे काही नसेल कमरेला बांधायला, तुम्ही कमरेला तो साडीचा पदर असा बांधू शकता किंवा दोन खांद्यावरून पण घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडे खांद्यावर घेण्यासाठी ओढणी असेल आणि कमरेला बांधण्यासाठी सुद्धा ओढणी असेल तर तुम्ही जे साडी आहे जी आपण घालणार नाही अशी साडी अर्धी कापून घ्या, अर्ध्यापेक्षा थोडीशी जास्त लागतं तर तेवढी साडी आपल्याला कापून घ्यायची आहे. तर एक साडी मी मृगांकसाठी इथे कापून घेतलेली आहे आणि त्यामध्ये नाळा वगैरे शिवून घेतलेला आहे. ते घालून झाल्यानंतर मी मृगांकला सर्व दागिने वगैरे घालून घेतले, कानातले, नेकलेस, बाजूबंद हे सर्व दागिने मी त्याला घालून घेतलेले आहे. आणि मग त्याला घातलेले आहे पायात तोरड्या आणि पायाला त्याच्या लाल कुंकवाचे टिक्के वगैरे लावायचे आहे, तर ते मी इथे लावण्यासाठी विसरली होती. तर मग नंतर जेव्हा म्हणजे व्हिडिओ वगैरे काढणं झालं तेव्हा मला आठवण आली, त्याच्यानंतर मी त्याला टिक्के वगैरे इथे लावून घेतलेले आहेत. आणि सर्वात श-, नंतर मी त्याला दिलेला आहे हा असा लाल कलरचा जो दुपट्टा होता तो त्याला मी दिलेला आहे. आणि आता नंतर त्याच्या केसावर मला मुकुट बांधायचा आहे चेहऱ्यावरती, तर ते केस समोर येऊ नये त्यासाठी मी तिला माझ्या पिना लावून घेत आहे, म्हणजे केस समोर येणार नाही, कारण की मला टिक्का पण लावायचा होता. साधंच आपलं जे पॉन्ड्स पावडर आहे तेच त्याला मी इथे लावलेलं आहे, काहीही मेकअप केलेलं नाही आहे, कारण तो लहान वय आहे त्याचं आणि चेहऱ्यावरती इतकं मेकअप लावणं चांगलं नाही आहे, त्यामुळे मी त्याच्या चेहऱ्यावरती कुठलंही मेकअप कधीच लावत नाही. फक्त इथे पावडर लावलेला आहे आणि जे आपले देवाला लावण्याचं लेबुती असते तर त्या लेबुतीनेच मी इथे त्याला असा लांब टिक्का करून घेतलेला आहे. त्यावरती अष्टगंध आणि कुंकवाचे दोन टिक्के लावलेले आहे आणि डोळ्याच्या बाजूने जे आहे ते लेबुतीनेच मी त्याला तीन टिक्के दिलेले आहे. आणि आता बांधते आहे मुकुट. आणि या मुकुटाला मोरपीस नव्हतं तर मोरपीस हे डबल सायडल टेपने मी इथे लावलेलं आहे.
आणि त्याची बासरीसुद्धा तुटलेली होती. तर तुटल्याच बासरीला मी माझ्याकडे चुनरी पेपरसारखा एक प्लॅस्टिक पेपर होता, तो पेपर फेविकॉलने चिटकवून घेतला आणि त्यावरती घरी एक साडीची लेस होती ते त्याच्यावरती लावून त्याची बासरी चांगली बनवून घेतली. आणि आता मी त्याला कंबरपट्टा वगैरे लावला. कंबरपट्टा लावायच्या आधीच मला ओढणी बांधायची होती, पण त्या ओढणीचं लक्ष नव्हतं, त्यामुळे आता नंतर मी इथे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून बांधून घेत आहे. तर असं झाला आहे कृष्ण तयार. तर आता कृष्णाचं एक मेकअप बाकी आहे, ते म्हणजे लिपस्टिक. तर आता लिपस्टिक लावणार आहे. तर असा बनला होता माझा कृष्ण. तर मृगांक हा कृष्णाच्या लुकमध्ये कसा वाटतो, तर हे मी त्याला कार्यक्रमासाठी तयार केलं नव्हतं, तर हे केलं होतं गोकुळ अष्टमीसाठी तयार, कारण जन्माष्टमी असते त्यावेळेस मी त्याला दोघाही भावांना असं कृष्णाच्या लुकमध्ये सजवलेलं होतं. तर आता हा पूर्ण कृष्ण तयार झालेला आहे. कसा वाटतो माझा कृष्ण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या लहान मुलालासुद्धा कृष्ण बनवून घेतलेला आहे. तर इथे बघा काही मृगांकचे फोटो मी टाकलेले आहे आणि काही शाहूचे फोटोसुद्धा टाकलेले आहे. तर हा आहे माझा छोटा कृष्ण. आणि छोटा कृष्ण कसा वाटतो दोघांपैकी, छोटा कृष्ण आणि मोठा कृष्ण, म्हणजे शाहू मृगांकपैकी तुम्हाला कोणता कृष्ण अधिक आवडला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे आहेत माझे दोन अनमोल रतन. तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.